त्यानंतर प्रहार संघटनेचे राम शिदोरे थोडक्यात.
गेल्या अठ्ठावीस तारखेला या महाराष्ट्रावर काळाने एक घाला घातला आणि तुमच्या आमच्यातला एक उमदा माणूस या भूतलावरून आपल्यातून घेऊन गेले. दादांचं कार्य मग एक आठवण म्हणून सांगतो फक्त. भाऊ आमदार असताना सकाळी सात वाजता भातकुडगाव फाट्यावरती शेतकऱ्याच्या बांधावरती येऊन शेतकऱ्याला नुकसान देणारे दादा आज तुमच्या आमच्यात नाही राहिलेले. आणि दादा हे फक्त नावाने दादा नव्हते तर ते कामाने दादा होते. आणि महाराष्ट्राचं एवढं मोठं व्हिजन, एवढा मोठा अभ्यास, एवढा मोठा अर्थ खात्याचा अभ्यास, असा नेता घडायला मला वाटतं आता परत पंचवीस वर्ष पुन्हा या महाराष्ट्राला पाठीमागं जावं लागणार आहे. आणि म्हणून दादाच्या जाण्याने ही जी काय हानी झालेली आहे ही निश्चित न भरणारी हानी आहे. आज सर्व पक्षीयाच्या वतीनं या ठिकाणी शोकसभेचं आयोजन केलं. दादांनी सर्व पक्षातल्या लोकांना प्रेम केलेलं होतं आणि म्हणून मी माझ्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं, शेवगाव पाथर्डी तालुका विधानसभेच्या वतीनं, अंध अपंग दिव्यांग कष्टकरी मोलमजूर जनतेच्या वतीनं, सर्वसामान्य गोरगरिबाच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.